नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुमचे जर काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की जे सोलारसाठी जे मटेरियल लागतंय, तर ते मटेरियल कोणतं, तर सिमेंट असेल, वाळू असेल, हे कोण देतं आणि शेतकऱ्याला देणं बंधनकारक आहे का, अशी एक कमेंट आपल्याला आली होती आणि त्या कमेंटवरती आज आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, काय होतं की ते जेव्हा तुमची वर्क ऑर्डर निघते तेव्हा तुम्हाला तुमच्या साईटवरती मटेरियल येतं आणि मटेरियलमध्ये तुम्हाला सिमेंट आणि वाळू ते देत नाहीत, असं पण काही काही शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या होत्या. पण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हे बंधनकारक नाही, तुमचं अनिवार्य नाही हे सिमेंट आणि वाळू देणं. तर आपण हे सगळं काम आहे ते MSCBने त्या कंपनीला दिलेलं आहे आणि ते इन्स्टॉलेशनची पूर्ण प्रोसेस करणं हे वेंडरचं काम आहे आणि ते वेंडरलाच करावं लागणार आहे. आणि जर तुमची इच्छा असेल, सोईच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला सोईच्छा नसेल तर त्यांची ते कंपनी आहे, वेंडर आहे, ते तुम्हाला सिमेंट आणि वाळू जे त्यांच्या वाहनामध्ये आणून ते तुमचं इन्स्टॉलेशन करून देतात आणि शेतकऱ्यांसाठी हे बंधनकारक नाही आहे. कारण आपल्याला कमेंटवरती शेतकरी बांधवांनी कमेंट केली होती की सर, वाळू असेल, जे खडी असेल, सिमेंट असेल, हे शेतकऱ्याला देणं बंधनकारक आहे का? तर बंधनकारक नाही आहे, तुम्ही देऊ शकता आणि नाही पण देऊ शकता, तुमची मर्जी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही देऊ शकता, तुम्हाला वाटलं की आपल्याला द्यायचं नाही तर ते त्यांना तुम्ही सांगू शकता की आमच्याकडं असं काही नाही आहे, तुम्ही ते इन्स्टॉलेशन करून द्या, असं म्हटल्यावर ते करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हे कुठलंही बंधनकारक नाही आहे, अनिवार्य नाही, त्यामुळे तुम्ही कंपनीला दावा करू शकता की सर, तुम्ही ते इन्स्टॉलेशन आम्हाला करून द्या आणि आमच्याकडं आम्ही देणार नाहीत असं म्हटलं तरी ते वेंडर्स आहेत ते तुम्हाला इन्स्टॉलेशन करून देतील. जे खड्डे आहेत तेच खड्डे, वाळू, सिमेंट हे सगळं पुरवण्याचं काम हे कंपनीचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आपण पाहण्याचा प्रयत्न केला की जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या कमेंटवरती आपण थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकऱ्यासंदर्भात शासकीय योजना असतील किंवा कुठले अर्ज असतील, 100% अनुदानित योजना असतील, त्या योजनेसंदर्भात आपण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.